फायनान्सवर मोबाईल आणि व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्याचा आमिष दाखवून सुमारे चाळीस जणांना लाखो रुपयांची फसवणूक केल्याचं प्रकरण नागपुरात समोर आलं आहे. नागपुरातील धंतोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसंच टोळीतील इतर साथीदारांचा शोध सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार दाभा परिसरातील चिंतामणी नगर येथील रहिवासी किरण सतीश पाटील आणि इतर एकोणचाळीस जण या फसवणुकीचे बळी ठरले आहेत. आरोपींमध्ये मोबाईल विक्रेते कृष्णा गुप्ता, रवीना कृष्णा जोतवानी, अमित जैन, मूलचंद उर्फ बंटी जेठानी, शैलेश जैन आणि हेमंत जोरानी यांचा समावेश आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत चार आरोपींना अटक केली आहे, तर रवीना जोटवानी आणि समस्त जैन हे अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मागील वर्षी किरण पाटील नावाची महिला मैत्रिणीसह झाशी राणी चौकातील मेहता चेंबर्स येथील आरोपी कृष्णा गुप्ता आणि रवीना जोतवानी यांच्या मोबाईल शॉपमध्ये मोबाईल खरेदी करण्यासाठी गेली होती. त्या दरम्यान त्यांची आरोपींशी ओळख झाली. मोबाईल महाग असल्यानं आरोपीने फायनान्सवर मोबाईल विकत घेण्याचा सल्ला दिला आणि फायनान्स करून देण्याचे आश्वासनही दिले. त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रेही घेतली. अशा प्रकारे आरोपींनी इतर लोकांकडून काही वस्तू किंवा इतर गोष्टींसाठी फायनान्स करण्याच्या नावाखाली लाखो रुपयांचे कर्ज घेण्याच्या नावाखाली कागदपत्रे मिळवली होती. त्या कागदपत्रांवर लाखो रुपयांचे कर्ज घेण्यात आलं, परंतु कर्ज मान्य झालं नसल्याचे पीडितांना सांगण्यात आलं. आतापर्यंत या आरोपींनी पीडितांच्या नावावर घेतलेल्या कर्जातून सुमारे पंचावन्न लाख रुपयांचा गंडा घातला.
या लोकांच्या नावावर जास्तीची रकमेचं फायनान्स करून या लोकांना फसवलेलं आहे आणि अशा बऱ्याच कंपनीशी या लोक या रा कृष्णा गुप्तांनी संपर्क साधून त्यांच्या वतीने हा गुन्हा केलेला आहे. तर जेव्हा आपल्याकडे तक्रारदार श्री सौ किरण सतीश पाटील ह्या आल्या आणि त्यांनी आम्हाला ही अशी सिच्युएशन सांगितली, आम्ही त्यांची तक्रार लिहून घेतली आणि त्या तक्रारीवरून आम्ही त्यांच्या या कृष्णा राजू गुप्ता उर्फ टिका अजवानी व त्याची पत्नी रवीना कृष्णा जोतवानी आणि एक अमित जैन यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
पीडितांना सुरुवातीला याची कल्पनाही नव्हती, परंतु हप्ते थकल्याने पीडितांना संबंधित बँक तसेच फायनान्स कंपनीकडून कर्ज वसुलीसाठी नोटिसा मिळू लागल्यावर पायाखालची जमीनच सरकली. एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आरोपींनी सर्व लोकांची ही फसवणूक केली होती. यानंतर पीडितेचे आरोपींसोबत अनेक वाद झाले. अखेर वैतागून प्रत्येक तक्रारदाराने पोलीस ठाणे गाठून आपली तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात आतापर्यंत चाळीस जणांची पंचावन्न लाखाहून अधिक रुपयांची फसवणूक झाल्याचा अंदाज आहे. फसवणूक झालेल्यांनी धंतोली पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवाव्यात, जेणेकरून या फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करता येईल, असे आवाहन पोलिसांनी केलं आहे.
जेव्हा संपर्क साधला त्यांनी आम्हाला आणखी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने यांनी त्यांची फसवणूक केलेली होती हे आमच्या निष् म्हणजे निष्पन्न झालं आणि आम्ही ब तपास केला. त्या तपासा तपासावरून आम्ही पुन्हा तीन लोकांना आरो अटक केलेला आहे आहे आणखी तपास आमचा चालू आहे. पुढे पुढे भरपूर लोक याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात. माझं सर्वांना आव्हान आहे की या असाच पद्धतीने अशाच पद्धतीने टिकाम राजू आजवानी किंवा उर्फ कृष्णराजू गुप्ता किंवा या स संदर्भातल्या लोकांनी तुम्हाला तुमची फसवणूक केली असेल तर कृपया पोलीस स्टेशन धंतोली येथे येऊन आपले तक्रार मांडावी. आम्ही इथे गुन्हा दाखल केलेला आहे, तर त्या पद्धतीने आम्ही पुढचा तपास करू.